आणि आता मी मी पण लहानपणापासून एक कुस्तीगीर आहे. मी पुणे युनिव्हर्सिटीमध्ये चांगला कुस्ती माझ्या वजनगटात खेळत होतो, राज्यात खेळत होतो. पण याच्यावर मी काही टीका टिप्पणी करणार नाही. पण या ठिकाणी जामनेरला आपण अतिशय बारकाईने अतिशय चांगल्या आंतरराष्ट्रीय दर्जाचे पंच राष्ट्रीय स्तरावरचे आपण या ठिकाणी राज्यातले आहेत, हे मोठे पंच आपण या ठिकाणी आणलेले आहेत. आणि या ठिकाणी कुठलाही असा प्रकार होणार नाही किंवा कोणाला तक्रार करायला वाव राहणार नाही, असे निकाल आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. काही वेळा दोन मतं असू शकतात, पण तरीसुद्धा या संदर्भामध्ये काही कोणाची तक्रार राहणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत.
कोण आवडेल खेळण्यासाठी?
चला, आता कोणी राहिलेलं नाही पैलवान इथे तरी सध्या. <laughs> मी मी म्हणणारे पहिला स्वतःच चित होऊन गेलेले आहेत.
हो, ते पॉम्पलेट
नाव न घेता खडसेंना टोला हा.
कोणाला अजिबात नाही, आमचे खूप चांगले संबंध आहेत.
धक्का न लावता त्यांना तुम्ही धोबी पछाड दिली.
<laughs> चला, मला वाटतं संपलेलं दिसतंय.
भाऊ, पॉम्पलेट.
हे ग मागे पोस्टर लागलेलं आहे तेच हेही पोस्टर आहे.